नमस्कार मंडळी, कविता माझ्या अस्वस्थ मनाची भाषा या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. या सध्याच्या माझ्या कविता ज्या आहेत त्या मी माझ्या मैत्रिणींना त्यांच्या पन्नासाव्या वाढदिवसाला गिफ्ट दिलेल्या, आता ही परत एक नव्याने त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा माझा नवीन प्रयत्न. <clears throat> त्या माझ्या मैत्रिणींचं व्यक्तिमत्व शब्दात उतरवण्याचा हा माझा प्रयत्न तुम्हाला कसा वाटतो बघा. ही माझी मैत्रीण अगदी हक्काची, घट्ट, जी वेळप्रसंगी माझं काही चुकत असेल तर मला हक्कानी सांगणारी अशी ही खास सुचित्रा आणि तिचं हे चित्र. ही आहे आमची गुगल फॅन. ही आहे आमची गुगल फॅन, मनातील शंकांचे निरसन करून घेते छान. मैत्री झाली अगदी पहिली पहिल्या दिवसापासून, मैत्री झाली अगदी पहिल्या दिवसापासून, एकत्र वा भिन्न काम केले मनापासून. विचार हिचे स्पष्ट, विचार हिचे स्पष्ट, जरी वाणी आहे परखड, बोलण्यात आहे गोडवा, खास जरतारी शब्दांची निवड. सुगरण आहे ही खास, सुगरण आहे ही खास, चव असते झकास. पुरणपोळी, गुळपोळी, उकडीच्या मोदकांचा उत्तम घास. हेल्थ कॉन्शियस आहे ही, हेल्थ कॉन्शियस आहे ही, रुजुता आहे फेवरेट, जिम झुंबा नाहीतर किमान वॉकिंग अपराईट. सुवाच्य अक्षर सुलेखन, सुवाच्य अक्षर सुलेखन, राहणी अत्यंत नीटस, अंगभूत हुशारी, कृष्णेचं पाणी आहे चौकस. लहान खुरी चण, लहान खुरी चण, दिसते तशी नाजूक, विचार आणि व्यायामामुळे दृष्टी आहे व्यापक. महेश सारखा सच्चा साथीदार, महेश सारखा सच्चा साथीदार, दोघांनी जपली आहे मैत्री, आवडी निवडी जपत जीवन फुलवत बाळगतात खात्री. हुशार जान्हवी, हुशार जान्हवी एकुलती लेक, चमकली अहिल्याच्या प्रांगणी, पारिजात बहरला फुले पडती पश्चिमेच्या अंगणी. सानुनासिक आवाजाची, सानुनासिक आवाजाची ही सुबक देखणी सुंदरा, समतोल साधताना सल मोकळा कर प्रिय सुचित्रा, सल मोकळा कर प्रिय सुचित्रा. आता माझी ही कविता तुमच्या घरच्यांबरोबर, मित्रमैत्रिणींबरोबर नक्की शेअर कर. त्यांना आवडली तर माझ्या चॅनलला अर्थात लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.